नमस्कार मंडळी, तर आता आपण आहोत सिंहगडावर आणि या सिंहगडाचे गेले 40 वर्ष सेवा करणारे संभाजी डिमळे बाबा आपल्यासोबत आहेत. तर ते आपल्याला थोडंसं मार्गदर्शन करतील या सिंहगडाबद्दल.
स्वराज्यातले लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आधी लगीन ते तानाजी मालुसरे 500 आणि केवढा मोठा इतिहास घडला. शत्रूचं निशाण खाली केलं आणि स्वराज्याचा भगवा फडकलं आणि किल्ले राजगडाला प्रजेला आनंद झाला. तोच रयतेचा राजा, राजा छत्रपती महाराज, जाणता राजा. आणि मग तानाजी मालुसरे महाराजांनी त्या ठिकाणाला म्हटलं गेलं, अरे मावळ्यांनो, आजपासून या गडाचं नाव गड आला पण
सिंह गेला.
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. कसं वाटलं?
तर बाबा, आता तुम्ही एवढे गड किल्ले सांगितले, हे तर प्रकर्षात आहेतच, पण आता मी जिथून येतो, सिंधुदुर्ग जिल्ह्यातला कुडाळ तालुक्यातला शिवापूर गावामधला मनोहर मनसंतोषगड, जिथे शिवाजी महाराज जेव्हा आग्र्यावरून सुटून आले त्यांनी मग रांगणाला वेढा पडला होता.
आपण
तो रांगणाचा वेढा उठवून 13 मे 1668 साली शिवाजी महाराज मनोहर मनसंतोषगडावर दाखल झाले आणि तिथे त्यांनी तब्बल एक 34 दिवसांचं वास्तव्य केलं. असे हे आमच्या गडाची महती आहे. तर हे गड, बरेच गड असे ते आता पडद्याआड आहेत, तर त्या गडाला तुम्ही भेट द्यावी अशी माझी इच्छा आहे. मनोहर मनसंतोष गडाला, शिवापूर गावात.
बरोबर आहे. म्हणजे तू म्हणतो म्हणून की लोकांसमोर हा असणाऱ्या महाराजांच्या खऱ्या अर्थानं सुंदर सुंदर गडांचा पुढच्या पिढीला तो संपूर्ण हे मिळाला पाहिजे इतिहासाचा. आणि म्हणजे त्याच्यामध्ये सर म्हणजे म्हणायचं म्हणलं तरी मग आपल्या सर्वांचं मनस्व असं हे करून त्या ठिकाणाला ते काय होऊ शकतं, एक वर्चस्व असं वाढू शकतं आणि गड किल्ल्याचं संवर्धनही होऊ शकतं.
आता नवीन पिढी खूप गड किल्ल्याच्या संवर्धनामध्ये येत आहे आणि नवीन नवीन गड आपल्याला दिसत आहेत.
बोल. दिसत आहेत.
त्यामधला हा आपला एक मनोहर मनसंतोष गड आहे. तर तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा नक्की या, आमच्या मनोहर मनसंतोष गडाला भेट द्या.
शिवापूर गावामध्ये मी तुम्हाला भेट देऊ शकतो हे निश्चितच खरं.
ठीक आहे.
धन्यवाद, धन्यवाद.